Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही मराठीची वाक्य बघणार आहोत जी साध्या वर्तमान काळ यातील आहेत आणि ही वाक्य आपण इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने लिहायची ते इथे बघत आहोत. तर त्यातील पहिलं वाक्य आहे बघा, मला काहीतरी सांग. आता हे वाक्य लिहिताना सांगणे हे काय झालं? क्रियापद झालं. मला काहीतरी सांग म्हणजे आपण इथे लिहिणार आहोत टेल मी. मला काहीतरी सांग म्हणजे टेल मी समथिंग. सांगणे म्हणजे काय? टेल, मला म्हणजे मी, समथिंग. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण हे वाक्य तयार करणार आहोत. पुढचं वाक्य आहे बघा, जिथे आहेस तेथेच थांब. जिथे आहे तेथेच थांब म्हणजे कसं लिहिणार आपण? थांबणे म्हणजे काय? तर stay, STAY, stay where, where जिथे म्हणजे where, WHERE, stay where you are, you are, जिथे आहे तिथे थांब. ठीक आहे, पुढचं वाक्य आहे हे तुझ्या सोबत ठेव. आता हे वाक्य आपण कशा पद्धतीने लिहिणार? हे तुझ्या सोबत ठेव. तर बघा, आता हे वाक्य लिहिताना आपण कसं लिहिणार आहोत? Keep, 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 it with you. Keep it with you. हे तुझ्यासोबत ठेव. त्यानंतर पुढचं वाक्य आहे बघा, चांगलं लक्षात ठेव. आता हे वाक्य कसं लिहिणार आपण? लक्षात ठेवणे म्हणजे काय? तर remember, REMEMBER, remember very well, very well. चांगले लक्षात ठेव. त्यानंतर पुढचं वाक्य आहे बघा, याला पाण्यात बुडव. याला पाण्यात बुडव कसं लिहिणार आपण? बुडवणे म्हणजे काय? Soak, SOAK, soak it in water, soak it in water. ठीक आहे, नंतरचं वाक्य बघूया आपण, डाव्या बाजूला फिरून जा. डाव्या बाजूला फिरून जा कसं लिहिणार आपण? Take turn. फिरून जाणे म्हणजे काय? Take turn, take turn to the left, Take turn to the left. लक्षात आलं आहे? आणि त्यानंतर एक लास्ट इथं वाक्य बघूया आपण. इथं खिळा मार, म्हणजे इथे या जागेवरती खिळा मार. तर कसं म्हणणार? खिळा म्हणजे काय? तर नेल, नेल डाऊन here, मारणे. नेल डाऊन म्हणजे इथे मारणे, म्हणजे काय? खिळा मार. कुठे? इथे, म्हणजे हिअर. ठीक आहे. अशा पद्धतीने आपण इथे काही मराठीचे वाक्य बघितलेले आहेत. ती वाक्य आपण इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने लिहायची ती देखील आपण इथे बघितलेलं आहेत. साध्या वर्तमान काळाची वाक्य आहेत. I hope ती तुम्हाला नक्की समजली असते. साध्या वर्तमान काळाची भरपूर व्हिडिओ मी या अगोदर इथे टाकलेली आहेत आणि त्याचं स्ट्रक्चर देखील मागील काही व्हिडिओमध्ये मी इथे तुम्हाला सांगितलेलं आहे. जर ते व्हिडिओ तुम्ही बघितले नसेल तर या व्हिडिओच्या खाली काही लिंक दिलेले आहेत साध्या वर्तमान काळाच्या, काही भूतकाळाच्या देखील आहेत, त्या तुम्ही बघू शकता. आणि ही जी मराठीची वाक्य आहे ती इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने करायची त्याचे स्ट्रक्चर्स वगैरे मी इथे सगळं सांगितलेले आहे, ते तुम्हाला नक्की समजतील. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.